नमस्कार सर्वांना, आजच्या रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मी आज मस्त असे मुलांसाठी फ्रेंच फ्राय बनवते. तर इथं मी 4 बटाटे घेतले होते, काही बटाटे किडके निघालेत, बघू शकताय. मोठ्या आकारात मी 4 घेतले ते मी आता कट करून घेते. त्याच्यावरची स्वच्छ साल काढले, स्वच्छ धुवून साल काढून घेतलेलं आहे, असं कट करते, बघू शकताय. आता आपल्याला बटाटे मस्त असं लांब लांब आकारामध्ये चिरून घ्यायचे आहेत. मुलं आमचा मयंक लई दिवसापासून मागं लागला तर मला फ्रेंच फ्राय बनव, फ्रेंच फ्राय बनव. तर मस्त असं मी आज मुलांना मस्त असं फ्रेंच फ्राय बनवून दिले. मुलं असं आवडीने केचपसोबत खाल्लेलं आहेत. आता आपल्याला मस्त असं पातळ कट करून घ्यायचे फ्रेंच फ्रायच्या आकारामध्ये. हे बघा, असं कट करून घ्यायचे आपल्याला. कट केलेले बटाटे आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. साईडला ठेवत तसंच काळे पडू शकतात ते, त्यासाठी आपल्याला पाण्यावर टाकून घ्यायचे त्याला. हे बघू शकताय, काय काय किडके निघाले साईडला कट करून टाकलेलं आहे ते. मस्त असं कट करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज मोठ्यांना पण खूप आवडतात. बाहेर गेले की मुलं आवडीने फ्रेंच फ्राईज घे म्हणून मागं लागतात. तर हे बघू शकता, मी फ्रेंच फ्राईज सगळे चिरून घेतले आहेत कट करून. आता इथं गरम पाणी ठेवलं आहे उकळण्यासाठी मी कढईमध्ये, आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार त्याच्यामध्ये. आता पाणी पण आपलं छान असं कट तापलेलं आहे. आणि इथं मी मस्त असं फ्रेंच फ्राय कट करून घेतलेत, हे बघू शकताय. आता उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, असं टाकून घेते मी. आपलं छान असं उकळून घ्यायचे त्याला 5-10 मिनटं. हे बघा, छान असं मिक्स करून घेते. खूप छान झाले ते फ्रेंच फ्राय, मुलांना तर खूप आवडले फ्रेंच फ्राय खायला, मस्त लागत होते. मुलं केचपसोबत खूप आवडीनं खाल्लेत. तर हे बघा, आता उकळायला आहेत छान असं. मीठ टाकल्यामुळं कसं फ्रेंच फ्राय मस्तच खाताना चवच लागते, एक नंबर होतात. हे बघा, आता थोडं आपण आता साईडला काढून घेणार आहे थोडंसं 5-10 मिनिटांनी. आता आपण एक साईडला काढून घेऊ थोडंसं चाकू असं त्यात टोचते का बघून घेऊ आपण कितपत शिजलेत ते. आता हे बघू शकता, फ्रेंच फ्राय छान असं झाले. आता त्याला साईडला काढून घेते मी पाण्यामधून. हे बघा, एका चाळणीमध्ये टाकून घेतलेलं आहे मी आणि एका कपड्यावर टाकून त्याला थोडंसं असं थंड करून घ्यायचं पसरून आपल्याला. हे बघू शकताय, इथं मी मीठ टाकले चवीनुसार. इथं माझ्याकडे ते हे होतं मक्याचं पीठ, ते टाकून घेते मी. ती छान असं मिक्स करायचं आहे.
थोडीशी लाल मिरची टाकते मी. मयंक लई दिवसापासून मागं लागला होता, मम्मी बनव, मम्मी बनव. चला म्हणजे मुलांसाठी काहीतरी वेगळं पदार्थ बनवून द्यावं आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करावं. तर हे बघू शकताय, तेल पण छान असं गरम झालं होतं. तेलामध्ये मी असं एक एक सोडून घेते. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, तुम्ही नक्की मुलांना बनवून द्या. मुलं पण तुमच्या आवडीनं खातील. बाहेरचं देण्यापेक्षा घरच्या घरी आपलं कमी साहित्यामध्ये पटकन होतात, वेळ पण जास्त लागत नाही ह्याला. तर हे बघा, छान असं तळून घ्यायचं आपल्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत. खरंच खूप छान झालं ते खायला. नक्ष मयंक खूप आवडीनं खाल्ले, अथर्व ते. हे बघा, छान असं तळून काढलेलं आहे मी साईडला. आता दुसरं पण असंच प्रकारे तळून घेते मी. हे बघू शकताय, हे बघा किती छान दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. मयंकने तर खूप आवडीनं खाल्लेत आमच्या घरामध्ये. मयंक खूप दिवसापासून मागला होता मला बनवून दे, बनवून दे, पण वेळच भेटत नाही, कारण का शाळा पण राहते मुलांची, कसं वेळ भेटत नाही. तर चला म्हणलं, कशी वाटली आजची रेसिपी?